वा वा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पहिला मी माझा परिचय देतो. माझं नाव स्वामी दीनानाथ महाराज. जन्म महाराष्ट्रातलाच आहे, नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुका, परंतु गुरुस्थान ऋषिकेशला असल्यामुळं गेली 50 वर्षापासून तिथं निवास, जाणं येणं, म्हणून ऋषिकेशवाले सगळे ओळखतात. कीर्तनही करतो, प्रवचन करतो, रामकथा करतो. आणि गुरुस्थान तिकडं असल्यामुळं मी ऋषिकेशला चाललो होतो रेल्वेना. त्यामध्ये आमचे औरंगाबादचे साधक SN Patil आले, ते रेल्वेला तिकडून मेरठला चालले होते कार्यक्रमाला. समोरासमोर रिझर्वेशन आलं आणि मला या म्हणजे शिबिराचं किंवा या साधनेचं काही कल्पना नव्हती. यातलं एक पुस्तक मला पहिलं वाचायला मिळालं रेल्वेमध्ये, सुखी जीवन के स्वर्णिम सिद्धांत. तर ते पुस्तक मी मोकळं असल्यामुळे रेल्वेत वाचून काढलं आणि नंतर मग मी बघितलं की औषधात आरोग्य नाही, भोजनात शक्ती नाही, पैशात सुख नाही, पुस्तकात ज्ञान नाही, संबंधी लोकांमध्ये प्रेम नाही. थोडे आटपटे सिद्धांत वाटले. आणि साधकांना विचारलं की मी करू शकेल काही शिबिर? या मी म्हणे महाराज तुम्ही फार चांगलं आहे म्हणे. आणि नंतर मग माझं नवरात्र आमच्या गुरुस्थानावरती नवरात्र गंगाजलावर केलं जाते, जुने नवरात्र. तर ते करून नंतर मी शिबिरासाठी खामगावला गेलो होतो, तिथं शिबिर होतं आणि त्या ठिकाणी पहिलं शिबिर केलं. तत्पूर्वीचं माझी अवस्था सांगतो मी. माझं वजन त्यावेळेला 110 112 व्हायचं, 112पर्यंत जायचं, 110 इतकं वजन होतं माझं. आणि वजन वाढलं की सगळ्या रोगाचं मुळे, तुम्हाला जेवढे रोग होतात ना हे वजन वाढल्यावरती. बरं माझं कसं व्हायचं, एवढं वजन का वाढलं? या क्षेत्रात असल्यामुळं, महाराज असल्यामुळं लोक आग्रहाने जेवू घालायचे आणि मी खूप खायचो. लोक मला विचारायचे मला भोजनाचं कसं? मी सांगायचं बाकीच्यांना भूक लागल्यावर जेवण लागतं, मला जेवण असल्यावर भूक लागायची. सकाळी जेवण तयार असलं आणि विचारलं कोणी माता भगिनींनी मला जेवण, मी म्हणायचं वाढा लगेच. सकाळी खायचं, दुपारी खायचं, 3-3 4-4 वेळा खायचं. खूप वजन खूप वाढलं. मागं जर बाईकवर बसलो तर सांभाळणं अवघड व्हायचं. आणि या साधनेत आल्यानंतर मी 6 ते 7 महिन्यामध्ये 42 किलो वजन कमी केलं होतं.
बरं, तुम्ही तरी घरी ज्यूस बनवू शकता, काही सलाद करू शकता. मी रमता जोगी बहेता पाणी, मला कोण विचारणार? कार्यक्रम करायला संध्याकाळी चाललो की मग कुठेतरी ऊसाचा रस असला का तो पोटभर प्यायचा, नारळाचं पाणी प्यायचं, असं करून जायचं. संध्याकाळी सांगायचं मला भाजी 80% पाहिजे. कधी कधी भाजीनंच पोट भरायचं, एवढासा भात खायचा, चतकोर भर हे खायचं, कधी कधी नुसतं भाजीनंच पोट भरायचं. असं करून मी पहिलं वेट कमी केलं. आणि ज्यावेळेला एकदम 42 किलो वजन कमी झालं तेव्हा मग डॉक्टर साहेब म्हटले की हे काय केलं म्हणे तुम्ही, त्या याच्यासारखं म्हणे एकदम किडकिड झाले. म्हटलं काय आता. मग नंतर पुन्हा थोडंसं वाढून आणि सेम याला आलं, म्हणजे मला जेवढं आवश्यक होतं तेवढं झालं. परंतु सुरुवातीला खूप वजन माझं कमी झालं होतं, दुबळं झालं, असं चामडं सुटलं होतं, म्हाताऱ्यासारखं वाटायचं. हे वजन कमी झाल्यानंतर मला शरीर हलकं वाटायला लागलं. तदनंतर माझा ॲक्सिडेंट झाला, बाईकवरून एकाने पाडला आणि हड्डी तुटली. इथंच आलो होतो त्यावेळेला डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला चेक करावं लागेल. चेक केलं तर हड्डी तुटलेली होती. ॲडमिट झालो, ऑपरेशन झालं, त्याचं जोडलं गेलं. परंतु त्याच्यानंतर औषधं गेले पोटात आणि मला वेदना झाल्या पोटामध्ये. ॲलोपॅथीचे औषध तर मी खात नव्हतो, पण ॲक्सिडेंटमुळे मला ते घ्यावे लागले. परत त्याचा परिणाम दुष्परिणाम घालवावा कसा? मग डॉक्टरांच्याच मुखातून मी ऐकलं की नारळाच्या पाण्यावरती 21 दिवस राहिल्यावरती शुद्धी होते. मागल्या वर्षी अधिक महिना आला होता, त्यावेळेला मी नारळाच्या पाण्यावर 21 दिवस नाही 40 दिवस राहिलो होतो आणि माझं वजनही त्यावेळेला इक्वल झालं आणि शरीराची शुद्धी झाली. त्याच्यानंतर कोणतीही कधी औषधी बिमारीच होत नाही मला. किती फिरतो, सारखं बाहेर असतो, कीर्तनाच्या कार्यक्रमाला, कथेच्या कार्यक्रमाला, कधी ऋषिकेशला जा, कधी महाराष्ट्रामध्ये, सारखं फिरत असतो, पण कधी सर्दीसुद्धा होत नाही. कारण ही साधनेचा प्रताप आहे. ही साधना केवळ साधना नाही आहे, ही संत प्रणीत आणि ग्रंथ प्रणीत मौलिक ग्रंथ रामचरित मानस याचा आश्रय या साधनेला आहे. आणि मनमानी कुणीतरी काढली अशी नाही, ही संतांची परंपरा आहे. आमचे परमपूज्य रुद्रनाथ त्रिपाठीजी महाराज, योगीजी महाराज, अखिलेशजी महाराज यांनी आता माताजी शरीर सोडलं, आमच्या मालती माता, या सर्वांनी स्वतः तपश्चर्या केली, या साधनेचा प्रचार प्रसार केला आणि आता ही धुरा विशेष आपले आदरणीय डॉक्टर साहेब सांभाळतात. शेकडो साधकांना लाभ होतो. आता हे शिबिर महाराष्ट्रामध्ये, आता नाशिकला मी तिथं होतो, इथंही आहे, मी अनेक ठिकाणी अटेंड केले. मला लोक विचारतात, मला तुम्ही किती शिबिरं केली? मला संख्या सांगता येत नाही, मी म्हणतो पुष्कळ केली, संख्या सांगता येत नाही, इतकी शिबिरं झाली. एवढं शिबिरं करून का करतो? नुसतं आरोग्य असतं तुम्ही माझ्यासारखं आलं नसतं याच्यामध्ये. याच्यामध्ये अध्यात्म आहे.
आध्यात्मिक साधना आहे. तुम्हाला रोगापासून दूर राहायचं असेल तर आहाराचं संतुलन ठेवावंच लागेल. तुम्हाला इंद्रियामध्ये शक्ती पाहिजे असेल तर तुम्हाला या ॲसिडिक पदार्थांपासून दूर राहून उपवासाचा आश्रय घ्यावा लागेल. उपवासाने इंद्रियामध्ये शक्ती येते. तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर सेवेची साधना का, विवेकपूर्ण सेवा, सेवेची साधना ही करावीच लागेल, तरच जीवन सुखी बनेल. तुम्हाला जर ज्ञान पाहिजे असेल तर तुम्हाला विधिवत ध्यान करावंच लागेल. आणि प्रेम पाहिजे असेल तर सर्व भावेनं समर्पण, भगवंताला समर्पण तुम्हाला करावंच लागेल. अशी ही परिपूर्ण साधना आहे, पंचस्तरीय साधना. आता त्या पुस्तकाचं नाव बदललं, पहिले योगी और योग साधना असं नाव होतं, आता तप सेवा सुमिरन नाव झालेलं आहे. त्या पुस्तकामध्ये हे संपूर्ण दिलेले परिपूर्ण पुस्तक आहे. तिथं तुम्ही जर स्टॉलवर बघितलं तर त्याचं नाव आहे तप सेवा सुमिरन. त्या पुस्तकामध्ये संपूर्ण साधनेचा अनुभव दिलेले आहेत आणि त्यांचे चरित्र आहे आणि संपूर्ण साधनेचं विस्ताराने वर्णन केलेलं आहे. अवश्य तुम्ही ठेवा, मी संपूर्ण वाचलं, कितीतरी वेळा वाचलं. ही साधना, कारण मनुष्य मात्र साधक आहे, भोग भोगण्यासाठी शरीरच नाही. अतिशय तुम्हाला जर पुण्य केलं तर स्वर्गातलं तुम्हाला ते शरीर मिळेल, पुण्य भोगण्यासाठी स्वर्गीय शरीर. अतिशय पाप केलं तर नरकातलं शरीर मिळेल. परंतु साधना करण्यासाठी मनुष्य शरीर आहे. साधन धाम मोक्ष कर द्वारा असं रामायणात म्हटलेलं आहे. हे शरीर साधनेसाठी, भोगासाठी नाही. भगवंताने विवेक दिलेला आहे आणि या साधनेमध्ये ज्ञानमार्गाची साधना केली तर तुम्हाला इथंच मोक्षाची प्राप्ती, मेल्यानंतर नाही. मोक्षाची प्राप्ती मिळवण्यासाठी ज्ञानमार्गाची साधना आणि भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी भक्तिमार्गाची साधना, अशा दोन्ही साधना याच्यामध्ये महाराज आहे. आणि विशेष करून ही साधना भगवत प्राप्तीसाठी आहे. आरोग्य जसं आता या छोटी बहीण सांगत होती ना, हे बाय प्रॉडक्ट आहे, तुम्हाला आरोग्य तर सहज मिळणार. म्हणून साधना ही काही ट्रीटमेंट नाही, साधना असल्यामुळे आपण सर्वांनी साधना करावी. मी विस्ताराने बोललो असतो, पण मला आता डॉक्टर साहेबांचं दर्शन झालं दरवाजामध्ये, त्याच्यामुळं मी वेळ घेत नाही. परंतु मी प्रत्येक वेळेला माझा अनुभव सांगताना सांगितल्यानंतर मी थोडंसं भजन घेतो. परंतु काय आहे, सगळ्यात मला जास्त लाभ झाला डॉक्टरांचा ऐकून. प्रत्येक वेळेला मी शिबिरात आलो का नवीन नवीन काही काही गोष्टी ऐकायला मिळतात आणि ऐकल्यानंतर पुन्हा मी माझ्यामध्ये विचारामध्ये परिवर्तन करून, काही करून आणि या साधनेतले बारकावे ऐकल्यामुळं, मी स्वतःही वक्ता असल्यामुळं कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना सांगतो, मला व्यक्तिगत लाभ होतो. जे जे आपणाशी ठावी ते दुसऱ्याशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. या नियमाप्रमाणे मी संपूर्ण जीवन या साधनेमध्ये माझं अर्पित केलेलं आहे. मी छोटासा अनुभव सांगतो, म्हणजे लाभ कसा, मी कशाकडे जास्त वळलो. मी मेरठला चाललो होतो यांच्याबरोबर.